अड्याळ येथे श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने प्रसिद्ध घोडा यात्रा, लाखो भाविकांची गर्दी. भंडारा जिल्ह्यातील अड्याळ येथे स्वयंभू हनुमंत देवस्थान पटांगणात श्रीराम ग्रामविकास एकात्मता भागवत समिती तथा हनुमान देवस्थान कमिटी व ग्रामस्थांच्या वतीने भागवत सप्ताह सुरू झाली असून श्रीराम जन्मोत्सव निमित्ताने हजारो भाविकांनी अड्याळ नगरीत आराध्य दैवत स्वयंभू हनुमान देवस्थान यांचे दर्शन घेत असतात. तर श्रीराम जन्मोत्सव सोहळा निमित्त प्रसिद्ध मानल्या जाणारा घोडा बालाजी रथयात्रेला सुरुवात होत असते. तर या यात्रेला लाखोच्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली होती. संकेत श्रृंगारपवार, Ekshasan News Maharashtra, Gondiya.